हिंदू राष्ट्रात इस्लामीकरण षडयंत्र खपवून घेतलं जाणार नाही, नामदार नितेश राणेंचा इशारा. वक्फ बोर्डाच्या हिमतीला sindhudurgच्या हिंदू जनतेनं विरोध केला पाहिजे. आमचं केंद्र सरकार आणि लोकप्रतिनिधी असेपर्यंत तुमची एकही इंच जमीन या वक्फ बोर्डाला दिली जाणार नाही, असा विश्वास नामदार नितेश राणे यांनी sindhudurgवासियांना दिला. हिंदू धर्मात इस्लामीकरण षडयंत्र खपवून घेतलं जाणार नाही, नामदार नितेश राणेंचा इशारा. देशात आणि राज्यात हिंदूंचं सरकार आहे, त्यामुळे सुदैवानं इथली जनता जागरूक आहे. वक्फ बोर्ड या कायद्याचा विचार आणि माहिती आपण घेतली पाहिजे, त्या दृष्टीनं सावध राहिलं पाहिजे. कोण कुठल्या कागदावर आपली सही घेतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. sindhudurgात 156 ठिकाणी वक्फ बोर्डाने आपला दावा ठोकला असून यामध्ये येथील मंदिरांच्या जमिनींचा समावेश असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे इथल्या जनतेनं जागरूक राहून आपल्या हिंदू धर्मियांच्या मंदिरांच्या जमिनींवर जर वक्फ बोर्ड आपला दावा ठोकत असेल तर त्याला कठोर विरोध केला पाहिजे, असंही नामदार नितेश राणे यांनी यावेळी सांगितलं. ज्या वक्फ बोर्डाच्या हिमतीला sindhudurgच्या जनतेनं विरोध केला पाहिजे, तिथेच आमचं केंद्र सरकार असेपर्यंत तुमची एकही इंच जमीन या वक्फ बोर्डाला दिली जाणार नाही, असा विश्वास राणे यांनी यावेळी sindhudurgवासियांना दिला.
त्या वक्फ बोर्ड दावा करतो आहे. त्यानंतर एक लिस्ट आम्हाला मिळाली आणि त्या लिस्टमध्ये साधारणतः 156 ठिकाणी वक्फ बोर्डने दावा केला आहे. तुमचा दावा कुठेतरी खरं होताना पाहायला मिळतो, काय सांगाल?
बघा, आम्ही जी काय माहिती काढलेली, जी काय माहिती गोळा केलेली त्यानुसार ती माहिती लोकांच्या समोर आणली होती. हा एक फार मोठा धोका आहे. वक्फ बोर्डसारखा हा जो काही कायदा आहे, काय जो बोर्ड आहे, तो आपल्या देशामध्ये आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी हे सगळे प्रयत्न हे लोकांचे चालू आहेत. सुदैवाने आज आपल्या देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. तुम्ही विचार करा, अगर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आतापर्यंत आपल्या sindhudurgचे 50-60% जमिनी किंवा 156 जे आपण ते त्या वक्फ बोर्डला देऊन पण टाकले असते. आज जिल्ह्याचे तिन्हीचे तिन्ही लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे खासदार हे सगळेचे सगळे महायुतीचे आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे आहेत आणि म्हणूनच लोकांनी ह्याबद्दलच्या जनजागृती करावी. असलेली आपली जमीन जे काय त्या यादीमध्ये आलेली आहे, आता त्या यादीच्या पलीकडे काय हे लोकांनी मस्ती केली आहे काय तेही आम्ही तपासू, पण असलेली जमिनीची बद्दल माहिती घ्यावी, कोण कुठल्या कागदावर तुमची सही घेतायत ह्या गोष्टीवर लक्ष घालावं. संबंधित ग्रामपंचायती, संबंधित अधिकारी ग्रामसभेमध्ये कुठले कुठले ठराव होत आहेत ह्याही बद्दलची माहिती घेतली पाहिजे, तरच ह्या सगळ्या बाबतीचा विचार करायला पाहिजे. कारण का हे मोठं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्रामध्ये हिंदू समाजाला आपल्या या देशामध्ये कमी कसं करायचं, आकडा कसा कमी करायचा, यावर हे सगळ्या गोष्टी प्रयत्न असल्यामुळे आपण जनता म्हणून, नागरिक म्हणून sindhudurgच्या जनतेने सतर्क राहिलंच पाहिजे. मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास देतो, आम्ही, आमचं सरकार, आम्ही लोकप्रतिनिधी, आमचं केंद्र सरकार असेपर्यंत तुमच्या एकही इंच जमीन आम्ही वक्फ बोर्डला द्यायला देणार नाही, एवढं शब्द मी जिल्ह्याच्या जनतेला देतो.
साहेब, देवस्थानची जागा यामध्ये जास्त प्रमाणात आहे, आचऱ्यामधील जागा जास्त आहे, काय?
बघा, हाच तो मोठा धोका आहे. म्हणजे आज आपल्या ज्या देवस्थानाकडे आपण सगळ्या आस्थेने पाहतो, म्हणजे मुंबईपासून ते कोकणापर्यंत देवस्थानाच्या छोट्या मोठ्या सगळ्या पूजेला आपण आवर्जून उपस्थित राहतो, या सगळ्या देवस्थानावर पण दावा ठोकण्याची हिंमत या वक्फ बोर्डने केलं असेल तर ह्यांची हिंमत मोडण्याचं काम sindhudurgच्या हिंदू समाजाने केलंच पाहिजे. आज आपल्या देवाकडे, मंदिरांकडे हे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करत असतील तर उद्या आपल्या राहत्या घरांकडे पण हे लोक सोडणार नाही. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये अभ्यास करून मीही संबंधित प्रशासनाशी बोलणार आहे, पोलीस खात्याशी बोलणार आहे, जेणेकरून अशी ही जी काय मस्ती सुरू केलेली आहे ही हिंमत कशी तोडता येईल यावर निश्चित पद्धतीने पावलं उचलली जातील, एवढा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला देतो.
तर राज्यात आणि देशात हिंदुत्ववादी सरकार आहे, यावर ठोस पावलं उचलली जाणार आहे.
आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्याच सरकारने वक्फ बोर्ड या कायद्यामध्ये अमेंडमेंट सुचवलेले आहेत, ज्याच्यामुळे हे जे काय ह्यांची मुजोरी आहे, हे जे काय जसं न सांगता कोणाचीही जमीन घेणं, कुठलाही कोणालाही अपील करण्याची मुभा नाही. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, देशामध्ये रेल्वे आणि डिफेन्स नंतर वक्फकडे सर्वात जास्त जमिनी आहेत, त्यांनी सर्वात जास्त जमिनीवर ताबा केलेला आहे. अहो, आज आपल्या एक एक देवस्थानावर ताबा ठोकायला सुरू केलेला आहे. उद्या आपल्या आंगणेवाडीच्या मंदिराकडे करतील, उद्या कुणकेश्वरवर करतील, कुठे हे लोक नजर फिरवतील ना, रामेश्वरवर करतील, मंदिराकडे करतील, कुठेही नजर फिरवतील ना. म्हणून अशा पद्धतीचा, म्हणून आपल्याकडे, म्हणून मी सुरुवातीला बोललो, आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला हिंदुत्ववादी विचाराचं केंद्र आणि राज्य सरकार असल्यामुळे हे लोक आता जास्त हिंमत करू शकणार नाही. आम्ही जागृत आहोत, आम्ही सतर्क आहोत आणि आम्ही असा कुठलाही इस्लामिक आक्रमण आपल्या देशावर सहन करणार नाही.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.